काय सांगाल हे संपूर्ण प्रकरणाकडे तुमचा काय आरोप आहे?
ताई, काय सांगाल मुख्यमंत्र्यांचा आणि काय मागणी आहे आता तुमची?
माझं मागणी आहे, माझ्या पोराला न्याय द्यायला पाहिजे.
माझं मागणी आहे, माझ्या पोराचं नाही पाहिजे, बस.
कोणी केले ना त्यांना त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे बस.
हा, माझ्या पोराला मारून टाकले तर ते पोलिसांना पण त्यांना पण शिक्षा द्यायला पाहिजे.
आणि शाळा प्रशासनाचा तो आहेत कोण
हा
आता शाळा प्रशासनाचे अजून काही आरोपी आहेत ते अटक झाले नाही तुम्ही म्हणताय.
पुढारी? नाही नाही, हा हा.
हा, नाही झाले अटक, ते पळून गेलेत म्हण अजून.
आणि पोरावर दाखल झाला नाही अजून केस, फक्त चार्ज झालाय, कोर्टामध्ये घेऊन गेले नाही, घेऊन नाही गेले जे समोर, आणि त्याला मारून टाकलं.
केस पण नाही झाले अजून.
तुमचा आता आरोप काय आहे?
मुख्यमंत्र्यांकडे काय आता मागणी काय?
नक्की तुमचा आरोप काय आहे?
माझा मागणी काय आहे, पोराला नाही भेटा पाहिजे. ते बायको पोटाशी आहे, 6 महिने चालू आहे आता त्याचा,
कोर्टाची 6 महिने चालू आहे पोरी ते. ती सणासुदीला गेलेली आहे.
त्याला नाही पाहिजे फक्त त्या पोरासाठी, त्या बायकोसाठी.
हा, त्याच्या बायकोला पण न्याय.
तुम्ही तुमचं त्याच्याशी भेटलेलं, तुमचं काय बोलणं झालेलं होतं त्यावेळी, तुमचं काय बोलणं झालेलं, तुम्हाला चिठ्ठी दिलेली असं बोलतात, काय होतं
हा,
हा, दिले.
त्याच्यामध्ये?
चिठ्ठीमध्ये काय, फक्त पैसे पाठवसाठी 300-400 बोलला पप्पा तिथं आतमध्ये पेंटिंग आहे.
मला खायला पाठव. सगळं शाळेमध्ये तिथं आतमध्ये पूर्ण कातात लोक आणि मी बघत राहतो, तर मला पण खायला पाठव, एक 400-500 रुपये पाठवून द्या.
तर मी म्हटलं हा
तुम्हाला एक कागद पण काहीतरी आतून दाखवलं तुम्ही मग, काय कागदात काय लिहिलेलं ते?
दाखवलं, हा, त्याच्या खिशामध्येच आहे. काय माहित काय होतं, एवढं पूर्ण लिहिलेलं होतं ते, पूर्ण पेपर भरलेलं
बारीक
कोणी त्यांनीच लिहिलेलं का त्यांनी?
होतं. हा, त्याने लिहिलेले नाहीये, त्याला दिलेत मग तिथं आतमध्ये.
नाही नाही, त्याला आता दिले म्हणून हा सांगितलं फोनवर,
हा, तिथं दिलेलेत मला. मी बोलले तुला कोणी दिले? तिथं मुलं ते लोक मुलांनी दिलेत बोलले तिथं आतमध्ये.
फाडून टाक म्हटलं, फाडून टाक दे.
मग पोलीसवाल्यांनी त्यांना दिले असतील आणि त्याच्या हातात खिशात मध्ये भरायला लागले. म्हणजे तो असा असा करून मग त्याला मारून टाकायचं असं असं त्यांचं काहीतरी प्लॅन केलं असेल.
3:30 बजे, मतलब 3:30 बजे अंदर गया, सब 11 10 बजे गया था, टोकन लिया, 11 बजे गया था, अंदर नंबर लगाते लगाते 12:30 बजा, तो गेट बंद हो गया.
तर अक्षयचे आई, बातचीत की
हाँ, 3:30, 3:30 बजे मिला तो 3:45 बजे लेके आया उसको. तो 10 मिनट बात किया, वहां से निकला तो हम लोग वही मारा क्या तेरे को, नहीं मारा,
क्या कुछ जो है हुआ था akshay shinde से आपकी बातचीत हुई थी आखिरी बार, क्या बातचीत हुई थी, क्या कहना
नहीं, आज ही बात हो गया, आज ही गया हम लोग.
खाना मिलता क्या, मिलता बोला. वो बोला चार्जशीट मिला क्या तेरे को, चार्जशीट मेरे को मिला है पापा, मेरे को कभी छुड़ा रहे.
तीन सोमवार गया हम लोग, 3 सोमवार, एक सोमवार को उसको मारा था.
मैं बोला वकील से बात करके अपन एक महीना करते अपन.
अभी ये सोमवार गया, अभी दोपहर को गया था हम लोग.
तो ये घटना भी ये मालूम जरा.
दोपहर को गया, उधर भी नंबर लगा लगा बंद हो गया, बंद होने के बाद 3 बजे
त्याच्यावरती जे आरोप झाले होते त्याच्याबद्दल तुमचं काय बोलणं झालेलं का? त्याच्यावर जे आरोप होते त्याच्याबद्दल त्याचं काय म्हणणं होतं का?
तो बोलला मला चेकअप केलं सगळं डॉक्टरनी, काही माझा प्रूफ निघालाच नाही याच्यात.
तो बाहर ही बैठे था हम लोग. तो 3:30 बजे अंदर गया, अंदर गया, पुलिस वाले को पूछे तो पुलिस वाला भी बोलता है रुको, उसका साथ में 3 लोग लगता है, तेरा लड़का का बहुत रिपोर्ट बड़ा है.
कोई चिट्ठी उट्टी दिया था आपको लिख के?
हाँ हो, दिया था ना, है ना, दिखाया ना उसको.
हाँ, ऐसा करके बोला, रुको, उसका साथ में 3 लोग लगता है.
तुमची आता काय मागणी असणार का हे संपूर्ण झाल्यानंतर?
अक्षय के साथ क्या बातचीत हुई थी आपकी और कितने बजे बातचीत हुई?
माझा मागणी काय आहे, हा त्याला मारून टाकलेत ना, मला पोराचा नाही पाहिजे, तर बायको अजून पोटाशी, पोरगा आहे त्याला, 6 महिने चालू आहे, त्यांच्यावर नाही, त्यांना पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
अक्षय के साथ में ना मेरे को बोला मम्मी मेरे को कैसा छुड़ाए? तो बोला बाबा अभी 1 महीने के बाद छुड़ा के देंगे, वकील वाले को पूछेगा, उसके बाद तेरे को मैं छुड़ा के लेके जाएगा.
मृतदेह ताब्यात घेण्याबद्दल तुमची काय भूमिका?
उसको मैं पूछा बाबा खाना पीना मिलता किधर?
पहिला त्यांना शिक्षा होत्या,
वहाँ मिलता है.
कुणाला शिक्षा व्हायला पाहिजे?
कोण पाठीमागं अजून आहेत पोलीस लोकां, सरकारनी घुसून त्यांना बाहेर काढायला पाहिजे असं मागणं आहे माझं.
और मेरे को बोला मम्मी मेरे को थोड़ा बहुत पैसा भी दे देना, सब लोग खाते हैं अंदर, मेरे को कुछ ही नहीं मिलता. मैं बोला देखते 4-5 रुपये तेरे को भेजता. मैं बोला कैसा भेजने का, पुलिस वाला भी नहीं लेता है.
गरीब माणसावर तुम्ही अत्याचार केलेत.
तो एक चिट्ठी लिख के दिया, तो चिट्ठी में लिख के दिया वो कैसी थी मुंडा था उसका साथ,
नक्की आता तुमची भूमिका काय असणार आहे? तुमची भूमिका काय असणार आहे?
माझा म्हणणं कसं आहे, बॉडी मी आताच घेणार नाही, का की अजून 6 माणसं आहेत, त्यांना धरलं नाही, त्यांना धरायच्या अगोदर माझ्या पोराला मारून टाकलेत तुम्ही.
उसने लिख के दिया, उसने लिख के दिया. फिर उसके बाद वो चिट्ठी लिया मैं और मेरे को फिर बोला मम्मी, फिर पुलिस वाला बोला बस हो गया, बस हो गया, रख दे बोला.
का दबाव देऊन केलं ना तुम्ही, पैसे देऊन मारून टाकलं माझ्या पोराला.
फिर फोन कट कर दिया. फिर हम लोग बाहर निकल के आए.
बाहर निकल के आया थोड़ा जोर से 7 बजे भी नहीं
अक्षय शिंदेच्या आई आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अक्षय शिंदेच्या आईचं काय म्हणणं आहे ते देखील आपण आता जाणून घेणार आहोत, कारण का हे संपूर्ण प्रकार घडल्यानंतर जे आहे ते आता त्यांचे आई वडील हे या ठिकाणी आलेले आहेत.
रास्ते में भी नहीं खड़ा हो.
आता कारण की आता त्याचे नातेवाईक जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये आले होते आणि त्यांनी जे ते अनेक आरोप जे आहेत ते आता केल्याचं समोर आलं होतं.
अभी अक्षय को न्याय चाहिए, मेरा बच्चे को न्याय, कौन मारा है उसकी सजा होना चाहिए.
नक्की अक्षय शिंदेच्या आईचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
पुलिस वाले नहीं मारा रहेगा, कोई पैसा दिया रहेगा पुलिस वाले को मारने को लगा रहेगा.
ते पोराच्यावर गुन्हा दाखल केलंय,
मृतदेह ताब्यात घेण्याबाबत देखील त्यांच्या वतीकडून त्यांच्याकडे अनेक जे आहेत ते प्रश्न
हे तुम्ही दाखवले नाही,
बच्चे का न्याय नहीं होएगा
होते, त्यांच्याशी देखील
काही दाखवलंच नाही तुम्हाला.
तब तक मैं नहीं मिलेगा.
आपण आता बातचीत करणार आहोत.
कसं केलं
अण्णा शिंदे.
ताई, काय सांगाल मावशी हे संपूर्ण प्रकरणाबद्दल?
सांगितलं दादा, आता मी दमले.
तुमच्या आता पुढची भूमिका काय असणार आहे?
माझा पुढचा भूमी हा हे फटाकडे नाही वाजवले, पोराला गाडी चालवायला नाही येत, बंदूक कसं चालवणार माझा पोरगा?
फटाकडे वाजवले, बंदूक घेऊन तो कसा फायरिंग करायला हात करतो, एकदा फायरिंग
माझा पोरगा असं करू शकतच नाहीये. माझं सर हेच मान्य आहे, माझा पोराचा न्याय द्या, दुसरं काहीच नाही.
पोलीस लोक माहित नाही का? त्यांना माहित असेल ना, आरोपी घेतला बंदूक मारला, हात राहणार त्याला, हात जिंकून त्याला बाहेर.
माझा पोराचं तोंड तरी दाखवा मला, माझा पोरगा कुठे आहे?
आता रानपेटच ना पोलीस लोक.
नक्कीच हेच अक्षयचे आई वडील होते आणि त्यांच्या वतीने जे आहे ते आता अशी मागणी करण्यात आलेली आहे. रणजित इंगळे, Lokmat, ठाणे.